हा आता मला तुम्ही सांगा तू आणि सगळ्यांना माझं गुजर केलं केलं का नाही पण सगळी बोला विसरलं पण का बोला विसरलो तुम्ही आज तुझी प्रेमाची राधी मी आणि म्हणून मी म्हटलं हा बोलता पोपट आहे लाल चोखीचा आजचा म्हटलं कार्यक्रम फुकट सुकट बोवा काय म्हणतात आज एका अरे रामे बुवा तुझी काळ तो हवा गावा अहो बुवा एखादस उद्या सकाळी सहाच्या सहा वाजता चालू होते बुवा बुवा काय सरभरी झालाय काय तो पिवाला बाकीरा पिवाला त्याला माहिती आहे जर गोवाला मी तुकता काढला तर संस्कृत गोवा नालायक आहे म्हणजेच नामवंत लायक यशवंत कलाकार म्हणून गोवानी मस्त गव्हर्न गायली सवन पण छान गायलेली गण पण छान होत गोवानी जे हाय ते आहे बरोबर की नाही हाय ते आहे आणि गव्हर्नमेंट म्हणतात पाठलांचा बैल गाडा बैल गाडा बोवा हा म्हणून गोवा तुमची जेवण नाही गेव तुम्हाला फक्त पंधरा मिनिटात गोवाची साधा करणार राधी ना कृष्ण म्हणतोय जरा वळून बघ तू माघ Tiga syab dalam uri ku tarik, tarik Mengenal dalam hanya ada Ah, orang tak? ada buah ketik kan kan Putar, putar Kau waru nama bumi mana? kau waru nama bumi madem. पुजाना वाला लाग लाई दाग दिल्या वश्ना जक्या लास त्याग इत्याग आहिरात ही ज्योगत दाग गोवाण्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं म्हणतात अंगद हे उत्तर आहे बरेच जणांनी गैरसमज केला गोवा त्याला सांगितलं चुकीच आहे खरं ते खरं मानले का शाही संदीप बोल गोवा आहे मला पण कमी समजू नका गोवा मी पण बरेच वर्ष या कलेमध्ये घासलेले आहे गोवा तुम्ही आमोश कुटुंबीचे गोवा दोन वर्ष कार्यक्रम तुम्ही करताय छान उत्तम गायकी आहे परंतु त्याने की उत्तर दिले तुम्हाला उत्तर आहे हे। जे उत्तर ना ना उत्तर आहे नाव परंतु तुमच्या प्रश्नाशी तुमचं मला प्रश्न दिलं त्या प्रश्नापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो परंतु माझ्याकडे आजही उत्तर नाही आहे जेव्हा पुण्यास सही उत्तर मिळेल त्यावेळेला ह्या प्रश्न पक्षावरती

तो हा कसला मजेचं बसला मिगेला मिगेका येवा अनेक कायनात अशी अरे मारूना हात खाली ला मजेचं बसला येता जो पूर्ण स्वप्नी गुंडला येता जो पूर्ण स्वप्नी गुंडला अरे हा पाहुले ने वेला कुटुंबला हा पाहुले ela falou que não, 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 não. bye oh.

Dewa-dewa ancha man na hiyakla koyaane bagadava aklan kurana the toy baga dagla kurana the toy baga dagla ha papa maji mathla ha हात <laughs> माझा दोन बैल होतो दोन बैल पण त्यातला एक बैल बसायला गेला शेवटी मी मामाच्या पाया पडलो पाया पडलो पाया पडलो मामा दे मामा बोलतो भाषा घेऊन जा आणि तो बैल जो आंदा जे आणला तो पण बिनकानी हो बिनकाणी म्हणून विषय कसा आण बघा भीमा अरे कशी शेवटी करू

ये काज्यों ने गई केला